नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय तव्यावरचं सुक्कं पिठलं. तर बघा, इथं आपण एक वाटी इथं बेसन पीठ आहे, ते मी इथं चाळून घेतलेलं आहे. तर 100 ग्राम असं आहे बेसन पीठ आहे आपल्याला लागणार आहे. त्यासाठी 2 कांदे ते बारीक चिरून घेतलेत आपण. इथं आपल्याला कोथिंबीर लागणार आहे जरा जास्त अशी. इथं मी कमी तिखट मिरच्या घेतल्यात 6 ते 7, लसूण पाकळ्या घेतल्यात 6 ते 7, एक पाव चमचा हळद घेतली आपण इथं, पाव चमचा इथं हिंग, अर्धा चमचा आपण जिरं, चवीनुसार मीठ, तेल फोडणीसाठी आणि पाणी. तर सगळ्यात आधी आपण छोटंसं वाटण आहे ते करून घेऊया. मिरच्या जरा तुकडे करून टाकते, थोड्या मोठ्या आहेत इथं. मस्त साधी सिंपल आणि अशी चविष्ट अशी ही आज पिठल्याची रेसिपी आपण बनवतोय, झटपट होणारी आहे. त्यात टाकू थोडंसं जिरं आणि ह्याची एक छोटीशी भरड मिरची वाटून घेतली. तवा आपला इथं तापायला ठेवलेला आहे, तव्यात टाकू आपण तेल. छान असं तव्यावरचं पिठलं चवीला छान असं होतं ते आज आपण इथं बनवतोय. तेल तापलंय, ह्यात टाकू आपण जिरं. जिऱ्याबरोबर आपण थोडीशी इथं मोहरी पण टाकतोय, अगदी किंचित अशी. हिंग पावडर टाकली आपण. ह्यात टाकूया कांदा बारीक चिरलेला. कांदा छान असा परतून घेऊया. आता 2 ते 3 मिनिटं इथं बारीक गॅसवर आपण कांदा येतो छान परतून घेऊ थोडासा. कांदा जरा परतला की त्यामध्ये टाकू आपण वाटलेली मिरची. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. तर जरा झणझणीतच हे पिठलं छान लागतं. आपण इथे मिरची टाकलेली, मिरची पण आता चांगली इथं परतून घेऊया. आता मिरची कांदा आपला व्यवस्थित परततोय, तोपर्यंत आपल्याला जे पीठ पाहिजे ते इथं आपण मिक्स करून घेऊया. तिथे एक वाटी पीठ घेतलेले आपण, तर इथं आपण पीठ घेतले, त्यामध्ये जसं लागेल तसं आपण पाणी टाकून मिक्स करून घेऊया. बेसन पीठ येते एका पसरत ताटामध्ये आता चमच्याने मिक्स करून घेतले. कांदा पण आपला छान परतलाय. आता त्यामध्ये टाकते हळद. गॅस एकदम आपण छोटा ठेवलेला आहे. चांगलं हे व्यवस्थित परतून घेऊया.
अगदी जर भाजीला काही नसेल तर पटकन आपण हे बेसन असं तव्यावरचं केलं तर दोन घास जास्त जातात, असं हे बेसन चवीला होतं इथं. तर छान असं आता परतलंय बघा इथं. आता चांगला आपला कांदा छान परतलाय, मिरची लसूण पण चांगला परतलाय. आता आपण इकडे हे मिक्स केलेलं डाळीचं पीठ आहे, आता हे याच्यामध्ये टाकून देऊया. ताटामध्ये थोडं पाणी ओतते, मग ताट पण आपण व्यवस्थित आहे. चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे, ते पण टाकून घेते मी इथे. गॅस बारीक करूया आणि हळूहळू बघू शकता किती पटकन आपलं हे तव्यावरचं पिठलं इथे एक तयार होतंय. वेळ लागत नाही, अगदी 10 मिनिटं भरपूर झाले याच्यासाठी. आपलं बेसन इथे होत आलेलं आहे. थोडं आपण कढईने ह्याला तेल सोडूया अजून एकदा. आता ह्यामध्ये लागणार आहे आपल्याला कोथिंबीर, तर कोथिंबीर पण टाकून घेते ह्याच्यामध्ये. थोडी जास्त कोथिंबीर आपण टाकतो इथं. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दिसतानाच आपलं पिठलं आहे ते किती छान दिसतंय, अगदी पाहता क्षणी असं वाटतंय जेवायला बसावं. खूप सुंदर असं ही रेसिपी आहे. गावरान पद्धतीचं आपण हे तव्यावरचं बेसन तयार केले आहे. तर आता पिठलं छान झालेलं आहे आपलं. आता ह्याला आपण इथं तव्यातच असं पसरून घेऊया. व्यवस्थित असं तवा पसरून हळूहळू हे पसरून घेऊया. घेतलेले छान अशी आपली कशी झाली. आता 2 मिनिट फक्त होऊ त्याच्यानंतर बघू शकता आपलं बेसन आहे ते किती छान झाले. तव्यावर सुकं पिठलं आपण इथं आज बनवलेलं आहे असं. आता आपण ते करून टाकलेलं आहे आणि तवा आपल्या ठेवू. अगदी गरम गरम पिठलं असं आपण इथं बनवलेलं आहे छान असं. खूप मस्त आणि झणझणीत बेसन तयार झाले. अगदी गावरान पद्धतीने बनवता आमच्याकडे. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल पटकन माझ्या चॅनल नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.